नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चवदार तळे सत्याग्रहाच्या स्मरणार्थ विविध कार्यक्रमांचं आयोजन. पहा संपादक बळीराम बोडकेसह हिरकणी भोसले यांचा रिपोर्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाड इथल्या चवदार तळ्याच्या ऐतिहासिक सत्याग्रहाला आज अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाली. या सार्वजनिक तळ्याचं पाणी अस्पृश्यांना घेता यावं यासाठी हा सत्याग्रह केला गेला. यामुळेच मार्च वीस हा दिवस सामाजिक सक्षमीकरण दिन म्हणून साजरा केला जातो. आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकांनी मोठ्या संख्येनं येऊन केलेली ही पहिली सामायिक कृती होती. या लढ्याची आठवण म्हणून तसंच समतेचा संदेश सर्वत्र पसरवण्याच्या दृष्टीनं आज विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सत्याग्रह मानवाधिकार चळवळीला प्रेरणादायी असल्यानं सर्व जाती धर्मांच्या लोकांनी चवदार तळ्यावर येऊन समता आणि एकतेचा संदेश सर्वत्र पसरवण्याची गरज आहे, असं धम्मसेवक नागसेन कांबळे यांनी सांगितलं. हा सत्याग्रह मानवाधिकार चळवळीला प्रेरणादायी असल्यानं सर्व जाती धर्मांच्या लोकांनी चवदार तळ्यावर येऊन समता आणि एकतेचा संदेश सर्वत्र पसरवण्याची गरज आहे, असं धम्मसेवक नागसेन कांबळे यांनी सांगितलं.
महाडचा चवदार तळ्याची जो क्रांती आहे, त्याचा जो मेसेज आहे हा संपूर्ण भारतभर पसरला, विश्वभर गेला आणि विश्वामध्येही लोकांना जाणीव झाली की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्यांनी संविधान निर्माण केलं, अशा महापुरुषांनी त्यांच्या जीवनाची सुरुवात, सामाजिक कार्याची सुरुवात महाडपासून कशी केली त्याचा इतिहास आज लोकांना माहिती आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
भादंत राहुल बोधी महाथेरो, बौद्ध धर्मगुरू. मुंबई इथून निघालेल्या मोटार सायकल रॅलीचा समारोपही आज चवदार तळ्यावर झाला. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.